नमस्कार, मी शैला रमेश चौधरी, एक रुपीनगरमध्ये अंगणवाडी शिक्षिका म्हणून काम करते. मला काही गेल्या 3 वर्षामध्ये संधिवात म्हणजे आमवाताचा त्रास होत होता. तरी RA fact म्हणून मी चेक केलं, RA positive म्हणून एक रिपोर्ट चेक केला, तर त्यात मला आमवात निघाला. तर मला डॉक्टर कदम यांच्याकडे माहिती मिळाली की अशा अशा औषधं तुम्ही आयुर्वेदिक, स्वामी विवेकानंद आयुर्वेदिक चिकित्सालय डॉक्टर कदम यांच्याकडचे मला ट्रीटमेंट चालू आहे आत्ता. तरी मला वर्षभरातनं औषधं घेतल्यामुळे मला पूर्वी हात वरती जात नव्हता, तरी आता मी पूर्णपणे वरती करू शकते. कंगवा पण करता येत नव्हता मला, केस पण करता येत नव्हते. आता मी पूर्ण काम करू शकते. 50 किलोची गोणी उचलू शकते मी. मी खूप बाहेरची औषधं घेतली, 2 वर्ष कंप्लीट मी बाहेरची औषधं घेतली. इंजेक्शनं, 2-2 इंजेक्शनं घेऊन, 2-2 गोळ्या घेऊन मी म्हणजे झोप येत नव्हती मला रात्रंदिवस. इतका भयंकर इकडचा हात इकडे होत नव्हता, कुठलंही काम करता येत नव्हतं. आता मी 1 वर्षापासून इतकं छान, आता 2-3 महिन्यापासून जास्तीत जास्त सगळं जवळपास सगळं काम करायला लागली आहे. त्यामुळे मी स्वामी विवेकानंद आयुर्वेदिक चिकित्सालय यांचं खूप धन्यवाद. डॉक्टर कदम, मुख्य म्हणजे डॉक्टर कदम, अर्पिता मॅडम यांचे मनापासून आभार.